नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात Mahavikas आघाडीचा जागा वाटपासंदर्भात अनेक बैठका झाल्या, परंतु जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. अजूनही Mahavikas आघाडीत 78 जागांवरती वाद कायम असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Mahavikas आघाडी आणि महायुतीकडून जागा वाटपासंदर्भात अनेक बैठका सुरू झाल्यात, परंतु अद्यापही जागा वाटपाचा तिढा Mahavikas आघाडी किंवा महायुतीकडून अद्यापही सुटलेला नाही. नुकतंच वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. काल वंचितचे अध्यक्ष prakashambedkar यांनी त्यांच्या 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यामुळे वंचित एकला चलोरेची भूमिका घेत विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित झालंय. तर Mahavikas आघाडीकडून अद्यापही जागा वाटपांच्या बैठका सुरू असून नुकतंच Mahavikas आघाडीच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक मुंबईत पार पडली. पक्षात झालेल्या बैठकीनुसार जागा वाटपासंदर्भात प्राथमिक फॉर्म्युला हा काँग्रेस पक्ष 100 जागा, ठाकरे गट 100 जागा आणि sharadpawar गट 85 जागा लढवण्याची शक्यता आहे. परंतु Mahavikas आघाडीमध्ये अद्यापही मुंबई, मराठवाडा आणि विदर्भातील विधानसभेच्या 78 जागांवरून अजूनही वाद कायम असून या जागांबाबत संयुक्त सर्वे करून आलेल्या अहवालावर चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून व्यक्त करण्यात आली.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.